भारताचा अवकाश स्वप्नांचा गगनात नवा इतिहास घडणार आहे. हैदराबाद स्थित स्कायरूट एरोस्पेसनं एक ऐतिहासिक घोषणा केली आहे. भारतातील पहिलं खाजगी बनवलेलं orbital rocket Vikram-1 पुढील 3 महिन्यात झेप घेण्याच्या तयारीत आहे. पण या विक्रमाची खरी कहाणी काय, आपण पाहणार आहोत त्याची सुरुवात, त्याचं यश आणि त्याची शर्यत. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. नोव्हेंबर 2022 मध्ये स्कायरूटनं Vikram-S नावाचं पहिलं उप ऑर्बिटल रॉकेट यशस्वीपणे पाठवलं आणि त्याच क्षणी सुरू झाला भारताचा खाजगी अंतराळ युगाचा नवा अध्याय. त्या यशानंतर कंपनीनं विक्रम-1च्या सर्व स्टेजेस पूर्ण केल्या आहेत. यासाठी त्यांनी प्रगत कार्बन फायबर तंत्रज्ञान वापरलंय, ज्यामुळे रॉकेट हलकं आणि मजबूत बनवलंय. सोबतच आंतरराष्ट्रीय स्तरावरची भागीदारी निश्चित झाली आहे. पण या स्वप्नांना सत्यात उतरवणारा सर्वात मोठा आणि थरारक टप्पा काय, तो म्हणजे कलाम 200 या पहिल्या स्टेजची यशस्वी झालेली फायर टेस्ट. हा ऑर्बिटल रॉकेट लहान उपग्रहांसाठी खास तयार केला आहे. पेलोड क्षमता तब्बल 350 किलो. निश्चित लॉन्च विंडो डिसेंबर 2025 ते जानेवारी 2026. खाजगी स्पेस रॉकेट्स भारताच्या भविष्याचा गेम चेंजर ठरतील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. विक्रम-1 सफल झाल्यास कंपनी दरवर्षी 2 प्रक्षेपण करणार आहे आणि मग तयारी सुरू होईल विक्रम-2 या अधिक क्षमतावान रॉकेटची. या यशामुळे भारतातील स्टार्टअप्सला जागतिक अवकाश बाजारात मोठी ओळख आणि रोजगार मिळतील. महाराष्ट्रातील नवोदित स्टार्टअपसाठी ही प्रेरणा ठरेल. पुणे आणि मुंबईमध्ये अंतराळ संशोधनाच्या नव्या संधी उघडणार आहेत. तुम्ही अशा प्रकल्पात सहभागी व्हाल का? इस्रो आणि पंतप्रधानांनी या यशाचं भरभरून स्वागत केलंय. सोशल मीडियावर स्पेसएक्सच्या भारतीय आवृत्तीविषयी चर्चेला उधाण आलंय. खाजगी कंपनी, स्वदेशी रॉकेट आणि स्वप्न एवढं मोठं की आकाशही छोटं पडेल. आता प्रश्न आहे, विक्रम-1 यशस्वी ठरेल का? भारताचं खाजगी अंतराळ युग सुरू होईल का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की द्या, कारण ही फक्त बातमी नाही, ही भारताच्या नव्या उड्डाणाची कहाणी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.